नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रविवार आणि तुम्ही बघू शकता वारा खूप सुटलेला आहे, तर क्लायमेट खूप छान आहे. त्यामुळे आम्ही आज प्लॅन केला आहे की आम्ही आमचा आज ट्रॅम्पोलिन लावणार आहोत. तर ॲक्च्युली इथे कसं आहे ना, लेबर महाग असल्यामुळे इथे सगळं काम जे काही आहे घरातलं म्हणा, काही तुटलं असेल काय असेल, सगळं आपल्यालाच करावं लागतं. तर आता हे ट्रॅम्पोलिनसुद्धा मी आणि संदीप दोघंच मिळून लावणार आहोत. ॲक्च्युली तो ते पॅकेज जे आलं होतं ट्रॅम्पोलिनचं ते पन्नास किलोचं पॅकेज आहे. तर काल आम्ही एका आमच्या फ्रेंडकडून हेल्प घेऊन तो म्हणजे आम्ही फ्रंट डोअरला होतं ते ते पॅकेज आम्ही तिकडनं बॅकयार्डला आणलं इकडे. तर त्याच्यासाठी पुली हवी होती आम्हाला, तर त्या पुलीनी आम्हाला आमच्या एका फ्रेंडनी, नेबरनी हेल्प केलं बॅकयार्डमध्ये आणेपर्यंत. तर आज आम्ही क्लायमेट छान असल्यामुळे आज आम्ही ते लावण्याचा प्लॅन केला.
तर आता आमच्या या नेबर्सने आम्हाला ही पुली दिली आणि त्याच्या सहाय्याने आम्ही हे फ्रंट यार्डमध्ये फ्रंट यार्डमधून पॅकेज बॅकयार्डमध्ये घेऊन जातो आहे, कारण की तिथे आपल्याला ट्रॅम्पोलिन लावायचं आहे. तर आता या पॅकेजमधले सगळे जे पार्ट्स आहेत ते मी एक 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 बाहेर काढते आणि त्यांना क्रमाने लावते, कारण की आपल्याला ट्रॅम्पोलिन लावताना म्हणजे ते इम्पॉर्टंट आहे, म्हणजे कुठचा पार्ट पहिला येणार आहे किंवा काय. तर तसं मॅन्युअल असतं आतमध्ये, पण तरीसुद्धा मी हे सगळे क्रमाने लावून ठेवलेले आहेत, म्हणजे इझी पडेल लावाय लावायला. तर याचं मॅन्युअल मिळतं, तर आता तेच बघते मी कुठे आहे ते, म्हणजे ते बघून आपण करू शकतो.
आता आम्ही असा हा स्केलेटन बनवला आहे, फक्त आता ह्याला फिक्स करायचं आहे खाली स्क्रूजना. आणि ॲक्च्युली आम्ही इथे घेतलं आहे कारण की आमचा असा स्लोप आहे, ते वरती पूर्ण तिकडनं असा स्लोप आहे खाली, त्याच्यामुळे असं बेस फर्म राहण्यासाठी खाली घेतलाय आम्ही ट्रॅम्पोलिन. अश्वी लागेल हा.
तर आता बेस बनवून झाल्यानंतर आम्ही हे फ्रेम जोडायला घेतली. तर हे सोपं वाटलं वाटत असेल तरीसुद्धा फ्रेम चांगली फिट बसवण्यासाठी बराच वेळ लागतो आणि कधी कधी काही चूक झाली तर मग परत तीच प्रक्रिया करावी लागते. आणि ॲक्च्युली आमच्याकडून ती झाली चूक, एक फ्रेम उलटी लावली गेली, त्याच्यामुळे परत सगळं ते काढून लावणं खूप ॲक्च्युली टाईम गेला त्याच्यामध्ये. पण ठीक आहे, अशाच गोष् चुकांमधून आपण शिकत असतो.
तर आता फ्रेम जो जोडून झाल्यानंतर आमची नेक्स्ट स्टेप काय आहे त्याच्यासाठी संदीप मॅन्युअल रीड करतोय. मॅन्युअल म्हणजे एक बुक असतं, त्याच्यामध्ये सगळे इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात की क कुठची स्टेप कधी करायची काय वगैरे. तर आता त्याप्रमाणे आम्ही आता स्प्रिंग्स लावायला घेतोय, तिसरी स्टेप.
अश्वी पाणी घेऊन येते संदीपसाठी. Little helper.
हे वाला काढायला लागेल. चल आता ये. Need two people.
तर हा हुकवाला पार्ट गेलाय खाली, ते हुक्स लावायचे आहेत. हे बघा, तर हा पार्ट एक दांडा उलटा लावला गेलाय, त्याच्यामुळे ते निघतच नाहीये, एकदम टाईट आहे. आणि आश्वी काय करते? आश्वीला आम्ही एक काम दिलंय, सगळीकडे हुक्स लावायला.
इथे साशा तुम्ही बघू शकता खाली जाऊन बसला आहे जाळीच्या. तर तो सुद्धा असा मध्ये मध्ये काय ना काहीतरी करत असतो आमच्याबरोबर. काहीही आम्ही काम करायला निघालो की साशासुद्धा मध्ये येणारच आणि बरोबर तो जागा शोधतो आपली सावलीची आणि आता जाऊन बसला आहे खाली. तर इथे जसं आज क्लायमेट छान आहे म्हणून मस्त सगळेच बाहेर आलेले आहेत. तर आमच्या दुसऱ्या बाजूचे जे नेबर्स आहेत त्यांच्या मुलांबरोबर आश्वी मस्त गप्पा मारते.
हा एकच लागत नाहीये. <laughs> संदीप हळू.
गेला.
नाही गेलाय, नाही गेलाय.
तर हे स्प्रिंग्स लावणं खूप डिफिकल्ट पार्ट आहे. म्हणजे मला तरी हे खूप कठीण वाटलं, कारण की खूप जास्त मेहनत आहे त्याच्यामध्ये. अक्षरशः हात बी दुखून येत येत होते आणि एखादं जरी चुकीचं लागलं तर ते परत काढून लावणं खूप मुश्किल होतं.
काय करतेस?
मी Trampoline लावते माझा.
हो का? आणि हा पण बसला इकडे साशा आमच्या मदतीला. अशा प्रकारे बेस तर झालेला आहे, तरी पण इथे असे हे लावायचे आहेत, स्क्रू लावायचे तिथे, हे फिक्स करायचंय.
Tailing today.
काय?
No tailing today.
No tailing,
म्हणजे तो असं करताना म्हणून no tailing.
wagging his tail, wagging है ना?
पण टेलिंग पण बोलतात. We can,
<laughs>
we can, we can,
काय करतोय ग?
dancing. We can, we can.
अजून अर्ध काम बाकी आहे. अजून हे रॉड्स लावायचे आहेत, नंतर ही नेट आहे बाजूला
आणि मी हाय.
आणि आश्वी आहे. <laughs> संदीप, खूप आहे ना अजून? हा.
होईल आता पण.
तर आता अ, दुपारचे दोन वाजलेत आणि जरा थंडी वाढ वाढली आहे, त्यामुळे आश्वीला मी आता स्वेटर घातलेलं आहे, पण खूप गारवा जाणवतोय आता.
आणि दुपारची तू.
आणि इथे आता पाच वाजताच काळोख होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधी आम्हाला आता आटपायचं आहे मध्ये. तर आम्ही साडे अकराला चालू केलेलं, अ, पण मध्ये आम्ही एक अर्धा तासाचा ब्रेक घेतला, खा जेवलो वगैरे आणि आता परत चालू केलेलं आहे. तर आता बघू.
तर आता आपल्याला जाळी बांधण्यासाठी हे पहिले पोल्स बांधायला लागणार आहेत. तर मग आता तेच जवळजवळ आठ पोल्स आहेत, ते आठ पोल्स खाली स्क्रूनी फिक्सिंग करायची आहे, तर ते करतोय आम्ही आता. त्याच्यानंतर नेट लावायची आहे, असं बरंच अजून काम आहे. तर आता ही ट्रॅम्पोलिनच्या भोवती आपल्याला ही जाळी लावायची आहे, म्हणजे कसं मुला बाहेर पडू नयेत म्हणून आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी सुद्धा चांगलं आहे. आणि परत ही जाळी उडू नये म्हणून खाली हे संदीप म्हणजे जसं धागा आहे तो धाग्याने ते खाली अटॅच करायचं आहे, स्प्रिंग्सला अटॅच करायचं आहे, म्हणजे ते उडणार नाही आणि ते व्यवस्थित राहील, म्हणजे मुलांच्या पायात सुद्धा वगैरे ती जाळी येणार नाही असं.
येस,
कसा होता अनुभव ट्रॅम्पोलिन लावण्याचा?
मस्त, खूपच मस्त. असं इंडियामध्ये आपल्याला काही ब- करायला भेटत नाही. आपण लेबर मागवतो, इथे आपण सगळं आपलंच करायला लागतं. तर अं, मजा आहे येते, म्हणजे थोडं टाइम कन्झ्युमिंग आहे,
हा, संदीपला आवडतं हे सगळं करायला.
करायला मजा येते.
हा, ऍक्च्युली आमचा घरातला सोफा म्हणा किंवा बेड वगैरे हे सुद्धा सगळं आम्हीच लावलेलं आहे.
And we can do some jumpy jumpy.
Jumpy jumpy मग करा, जा वरती अश्वी.
आश्वी चालू पण झाली उड्या मारायला. <laughs> आश्वी, कसं वाटतंय? मस्त.
अशा प्रकारे आता आमचा ट्रॅम्पोलिन फायनली लावून झालेला आहे. फक्त आता वरती बास्केटबॉल आहे ना, तेच लावायचं आहे. तर अशा प्रकारे आमचा छान हा असा वीकेंड जातो नेहमी. काय ना काहीतरी आम्ही प्रोजेक्ट्स करत राहतो घरामध्ये. म्हणजे कसे तिघं पण आम्ही एकत्र येऊन काहीतरी ॲक्टिव्हिटी होते आणि नवीन काही काही शिकायला मिळतं, तर छान वाटतं. तर फायनली आमचं ट्रॅम्पोलिन रेडी आहे आणि इथे अश्विनी अश्वीच्या शेजारच्या मैत्रिणीला सुद्धा बोलवून घेतलं आहे आणि दोघी मस्त उड्या मारतायत आणि पाऊससुद्धा चालू झालेला आहे. तर आता मी हा व्लॉग सकाळपासूनचा चालू केलेला इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्लॉग माझा आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.